धाकटी पंढरी नारायणगडावर आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा होतोय आणि मेळाव्याला अवघे काही तास शिल्लक राहिले असून ठीक बारा वाजता मनोज जरांगे पाटील नारायणगडावरती येऊन मार्गदर्शन करणार माझ्यासोबत गडाचे मंत आहेत बाबा काय सांगाल आज मेळावा होतोय काही तास शिल्लक आहेत कसं स्वरूप आहे काय परंपरा आहे या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा परंपरेचा दसरा मेळावा साध्या पद्धतीमध्ये साजरा होत आहे आणि सर्व नियोजन झालेलं आहे आज दसरा मेळाव्यात येणाऱ्या भाविकासाठी पाण्याची सोय आहे जेवणाची सोय आहे डॉक्टरची सोय आहे आणि आमचे संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटील त्यांची आजसुद्धा तब्येत ठीक नसतानासुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि म्हणून हे वातावरण मागच्या वर्षासारखं व्यवस्थित आहे समाजाची सुद्धा अलोट गर्दी आहे म्हणून आपलं अनेक अडचणी बाजूला सारून या ठिकाणी भरगतचा असा समाज येत आहे रात्रीच मुक्कामाला आलेला आहे आणि जेवणाची सोय अगदी रात्रीपासून तर बंदच नाही चालूच आहे आणि म्हणून सर्व रस्ते व्यवस्थित झालेले आहेत सर्व भाविकांना आव्हान करण्यात येत आहे की सर्व जाती धर्माचा समाज ओबीसी असतील सर्वांनी या नारायणगडावर दसऱ्या मेळाव्यासाठी यावं हे सर्वांना आव्हान करण्यात येत आहे या दसरा मेळाव्याचं वैशिष्ट्य काय कारण आज राज्यामध्ये पाच दसरा मेळावे होतात यामध्ये नारायणगडाचा असेल नागपूरमध्ये आर एस असेल किंवा मुंबईमध्ये ठाकरे आणि शिंदेंचा असेल आणि तिकडे पंकजा मुंडेचं नारायणगडाच्या दसरा मेळाव्याचं वैशिष्ट्य काय या ठिकाणी अनेक दसरा मेळावे होतात याचं एक कारण आहे साडेतीन मुहूर्तापैकी आजचं एक दसऱ्याचं मुहूर्त आहे आपल्या नारायणगडावर जसा होतो तसा अनेक ठिकाणी सुद्धा होतो हे मुहूर्तच आहे सर्व परमार्थिक परिस्थिती आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी दसरा मेळावा केला पाहिजे आणि मग नारायणगडावर सुद्धा अनेक ठिकाणी जसे होतात तसं नारायणगडावर सुद्धा संघर्ष योद्धा धरांगे पाटील यांनी सुद्धा हा दसरा मेळावा ठेवलेला आहे सराबाने यावं या, या आणि विचाराचं सोनं लुटावं ये ही ही, या ठिकाणी अविचार घालावेत जो अहंकार आहे तो रावण पेटावा ही आजची ही आजच्याला मुहूर्ताचीही परिस्थिती असते आणि म्हणून सद्भावना सद्विचार अंतःकरणामध्ये धारण करून एकमेकाला सौजन्याने वागावं एकमेकाशी प्रेमाने राहावं म्हणून या ठिकाणी कोणाला कोणत्या पक्षात जा काही हरकत नाही परंतु एक ठिकाणी आल्यानंतर गावात सौजन्याने वागा आपल्याला बांधाला बांध आहे एका ताटात जेवायचं आहे सर्व जाती धर्माने एकोप्याने नांदा हे नारायणगडावरून आव्हान करण्यात येत आहे वाईट विचारांचं दहन करून चांगले विचार नारायणगडावरून घेऊन जा असं आव्हान महंत शिवाजी महाराजांनी केलेलं आणि त्याचबरोबर सामाजिक सलोखा कायम राहायला पाहिजे असं देखील त्यांनी आव्हान केलेलं आहे आज मनोज जरांगे पाटील नारायणगडावरून ना काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे